नमस्कार, दिव्यांग भरारी यूट्यूब चॅनलवर सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण एका कुशल कलाकाराच्या घरी आहोत. विजय चंद्रकांत कदम, राहणार कुंदे, कदमवाडीतला रहिवासी आहेत आणि हे शंभर टक्के दृष्टीबाधित आहेत आणि हे एक उत्कृष्ट कलाकार आहेत. शंभर टक्के अंध असून ते आज वेगवेगळ्या प्रकारच्या खुणी बनवतात, झाप बनवतात, झाडू बनवतात, अशा अनेक प्रकारच्या वस्तू आपण स्वतः आपल्या हाताने तयार करून ते मार्केटमध्ये विकतात. म्हणून आज आपण दिव्यांग भरारी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांच्या घरी आलो, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया त्यांचा सुरुवात सुरुवातीचा प्रवास कसा होता आणि आता प्रवास कसा आहे. तर विजय कदम, नमस्कार. आम्हाला सांगा, आपला प्रवास कसा सुरू झाला?
नमस्कार, माझं नाव विजय चरण कदम, कुंदेगाव, तालुका कुडाळ रहिवासी. मी सातवी दहावीत माझी चांगली नजर होती नजर होती, त्यामुळे मी शिकलो, सातवी दहावी शिक्षण घेतलं. नंतर अचानक नजर माझी काही कारणास्तव गेली, त्यामुळे मी अंधत्व झालो शंभर टक्के. नंतर मग काही ना काही करून मी हे करायचो शेतात, आईवडिलांच्या त्यांनी सांभाळून घेऊन मला मार्गदर्शन करून मी शेतात काम करायचो. नंतर झाडूचा व्यवसाय चालू केला मी. नंतर मग हे दहा बारा वर्षानंतर मला शिंगाडे सर भेटले. ते स्वतः माझ्या घरी येऊन मला महालक्ष्मीला मुंबईला ट्रेनिंगला घेऊन गेले आणि तिथे मोबिलिटी व व्यवसायाबद्दल माहिती शिक्षण घेऊन मी माझा उदरनिर्वाह करायला लागलो छोटा मोठा. नंतर मग समाज कल्याणची सुद्धा आम्ही काही स्कीमी म्हणजे घरघंटी किंवा कुक्कुटपालनाचं असे मी शिलाई मशीन असे मी ह्या आपले प्रस्ताव करून मी ह्या मिळवले शिंगाडे सरांच्या मार्फत. नंतर मग मी आता कोणी बनवतो मासे खेकडे पकडायचे, नंतर मग मासे पकडायचे सो कोणी बनवतो. नंतर झाडू माझा चालूच आहे व्यवसाय. त्याशिवाय मी इतर शेतातसुद्धा कामं करतो, काही नाही छोटे मोठे कामं करतो दुसऱ्यांच्या शेतामध्ये किंवा ह्याच्यामध्ये आपल्या <clears throat> आपल्या परिसरात काय असतील ती, किंवा स्वतःचे घरचं मी स्वतः सांभाळतो आहे. मी स्वतः दर काहीतरी मिस्त्री काम म्हणजे फर्निचर काम काय स्वतः बारीक सारीक करतो. अशी माझी वाटचाल चालू आहे. मला हे प्लॅटफॉर्म एक शिंगाड शिंगाडे सर, अनिल शिंगाडे सर यांच्यामार्फत मला हा प्लॅटफॉर्म फिरण्याचं, मोबिलिटी आपल्या तालुक्यात किंवा आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी जाण्याचं जाण्या येण्याचं किंवा मुंबई ठिकाणीसुद्धा जाण्याचं आत्मविश्वास हा शिंगाडे सरांमुळे आमचा वाढलेला आहे. मी दहा बारा वर्ष घरात होतो. त्यानंतर मला ते भेटून मला त्याने बाहेर काढलं आणि मी माझ्या वडिलांना किंवा बहिणीला घेऊन जायचो.
ते एक दोन पावटी त्यांना नेलं तर सर काय बोलले, विजय तू आलास तर एकला ये, नाही तर येऊ नकोस. तरी मला पण ते अवघड वाटत होतं, कसा जाऊ एकला. तरी पण मी आत्मविश्वास माझा वाढवला आणि मी एकला जाऊ लागलो. खरेवाडीत पहिलं ऑफिस होतं, त्या खरेवाडीत मी एकलासुद्धा गेलो आहे तिथे. आता कुठे पण मी मला सरांनी सांगितलं अमुक ठिकाणी ये किंवा माझ्या कामासाठी अमुक ठिकाणी जायचं आहे तरी मी जाऊ शकतो. आपल्या बाजार हाटा बाजारसुद्धा मी करून आपलं घरचं प्रपंच चालवू शकतो आणि चालवतो आहे.
विजय कदम यांनी आपल्या स्वतःच्या ज्या आतल्या कला आहेत त्या काय काय इथे तयार केलेल्या आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया. ह्या वस्तूला काय म्हणतात आणि ह्या व- ही वस्तू काय करते, कशासाठी याचा उपयोग होतो. तर विजय कदम सांगा, ही वस्तू काय, हिचा हिला काय म्हणतात?
हे मासे पकडण्यासाठी एक साधन आहे. खून, आम्ही खून बोलतो याला, पाळणे टाईप. त्याच्यात हे पाणी जे ओततं त्या त्या प्रवासाने मासे आतमध्ये जाणार, ते थांबून तिथेच राहणार, वर येता येणार नाही. ही खून आहे खेकडे पकडण्यासाठी. हे सुद्धा खेकडे भेटतात, नदीत भेटतात, आपल्या शेतामध्ये सुद्धा भेटतात. अशा याचं हे साधन आहे एक पकडण्याचं. हे मी बनवतो. याची किंमत सरासरी बारा तेराशे रुपये किंमत आहे याची. ही एकदम पक्की म्हणजे तगडी आहे वस्तू आहे. हे आता मासे पकडायचं बनवलेलं आहे, त्याची शिवाय किंमत सरासरी बारा तेराशे रुपये किंमत आहे त्याची वस्तू. कारण तशाच पद्धती त्याला मेहनत माप आहे आणि कला आहे त्याच्यात, त्या कारणात त्याची किंमत आहे. बांबूसह दोन बांबू लागतात त्याला, फुल बांबू लागतात, त्याशिवाय रशी लागते. असं म्हणता म्हणता त्याची बारा तेराशे रुपये किंमत होते. ही मी झाडू स्वतः बन स्वतःच्या ह्याने कलेने म्हणजे स्वतःच्या बुद्धीने बनवलेली आहे, दुसऱ्याचं न कला घेता मी स्वतः एक तयार केलेली झाडू आहे. जेव्हा आता मला अंधत्व प्राप्त प्राप्त झालं, मी डॉक्टर उपचार सर्व करून झालं, ऑपरेशन झालं, त्याच्यानंतर मी आता काय करायचं तर म्हणून असा घरी बसता बसता विचार एक डोक्यात आला आणि मी कलाही शिकलो झाडूची. पहिली थोडी खडबडी झाली, कशी तरी आली, पण जाऊ दे असे म्हणता म्हणता मी थोडे दिले. नंतर मग आस्ते आस्ते दुसरी बघून बघून मी ही चांगल्या पद्धती झाडू बनवू शकलो. ही झाडू ह्या ताकद आहे, सुटणार नाही, ह्या ताकद धरली तरी पण. एकशे सत्तर रुपये झाडूची किंमत आहे या.
नमस्कार, मी श्यामसुंदर लोट.
तर हे आपले विजय कदम यांनी ही बांबूची बांबू त्या नारळाच्या ह्याच्यापासून ही झाडू बनवलेली आहे. आणि जे आपल्या आजूबाजूला नारळाची झाडं असतात ते खाली पडलेली सावळं असतात, त्याची हिर काढावी लागतात, ते तासावे लागतात, त्याला खूप मेहनत करावी लागते आणि ते चांगल्या डोळे असलेल्या व्यक्तीला शक्य होणार नाही. परंतु हे त्यांना दोन्ही डोळे नसून त्यांनी हे बनवलं आहे व्यवस्थित, म्हणजे एवढी त्यांची कला कौशल्य चांगलं आहे. त्याच्यानंतर ही बांबूचं पण तसंच, बांबू वगैरे असतात त्या तोडून त्याची एक वस्तू बनवायची, खून म्हणा, त्याला आपल्या गावठी भाषेत त्याला खून म्हणतात. एकदा आतमध्ये खेकडा गेला की पुन्हा तो बाहेर येऊ शकत नाही, किंवा एखादा मासा जर आतमध्ये गेला तर तो बाहेर येऊ शकत नाही. आणि एवढी वस्तू मजबूत केलेली आहे तर आत वरती तरी बसला एखादा तरी ती तुटू शकत नाही. आणि सांगायचं म्हणजे जे दोन्ही डोळे ज्या व्यक्तीला चा मजबूत म्हणजे प दिवस ज्या दोन्ही डोळे असून तर चांगला माणूस बघू शकतो, तर त्याला हे जमत नाही, एवढा माणूस अंध माणूस करू शकतो. तसंच हे माशाचं पण तसं एक हे ओढा किंवा ओढ हे असतो, ओढा किंवा ओढ, तिथून जो प पाण्याचा पट्टा येतो त्या पाण्याच्या पट्ट्या प्रवाहाबरोबर मासे येतात. मग त्या ठिकाणी ही वस्तू लावायची, त्याच्यातून जे मासे येतात ते एकदा ह्या बॉक्समध्ये पडले तर पुन्हा तो मासा वरती येणार नाही. ही छोटीशी वस्तू बनवली आहे, पण तेवढीच तिला मेहनत एवढी आहे, म्हणजे एवढी तिला बुद्धी लावून वस्तू बनवली आहे तर तेवढीच ती मजबूत आहे. आणि एवढी त्या हाताची ताकद त्याला लागते, तर पूर्ण हाताच्या ना शिरा ते म्हणजे रात दिवसभर ते ठणके ठणके येणार त्याच्यातून, एवढी त्याला मेहनत करावी लागते.
हे आता कुणी मी साधारण पंचवीस तीस कुणी बनवतो वर्षाला. ह्याच्यावर जास्त मागणी पाऊस पडेल टायमाला असते. आता आता मिरगाचा पाऊस जून महिन्याच्या ह्याला मागणी असते, त्यामुळे मी वीस पंचवीस कुणी बनवतो.
जून जून जुलैमध्ये.
आणि याचं प्रॉफिट तसं बघ बघायला गेलं तर दहा पंधरा हजार रुपये प्रॉफिट आहे, कारण ही बाराशे तेराशे रुपयाची वस्तू जाते. मग त्याच्या मनात पंधरा पंधरा हजाराच्या आसपास उत्पन्न आहे माझं याचे ह्याच्यात. आता ही झाडू आहे, ही झाडू मी <clears throat> वर्षाला सरासरी शंभरच्या आसपास झाडू जातात, म्हणजे वीस पंचवीस झाडू महिन्याला होतात. कारण शिदन बाय शिदन असतं, त्या काही महिन्यात कमी होतात, काही महिन्यात पंचवीस तीस होतात. म्हणजे असे शंभरच्या आसपास झाडू जातात. शंभर प्रमाणा गुणिले करायला गेले तर आता एकशे सत्तर रुपये झाडू आहे. त्याच्या मानानं आता दहा पंधरा हजाराच्या आसपास अधिकच जाते याची माझी मेहनत आणि उत्पन्न माझं. म्हणजे ह्याच्यातून मी <clears throat> आमचं तीन माणसांचं जीवन आणि सर्व हे हे करून आम्ही एक आपला एक आयुष्याची गाडा चालवत असतो स्वतःच्या माझ्या मेहनतीवर. हा माझा जोड जोडधंदा आहे. म्हणजे जसं मग शेतकऱ्याला कुक्कुटपालन किंवा एका मेंढीपालन असं असतं, तशा पद्धतीचा माझा जोडधंदा आहे. याच्यात वर्षाला माझा पंचवीस ते तीस हजार रुपये माझा इन्कम आहे वर्षाला. त्याशिवाय मी मजुरीसह करतो, म्हणजे शिदन बाय शिदन किंवा आतासुद्धा मी चालू आहे माझी काम, काही नाही काही असं काम चालू आहे. वाळूचं आहे किंवा ह्याचं आपलं शेतात कोणत्या तरी आता कुळीत पेरतात किंवा काय भुईमुग पेरतात, त्याच्यासुद्धा मला कामाला बोलावतात. पाचशे रुपये रोज आहे. असं बघायला आठवड्यातून जरी चार दिवस जरी भेटलं तरी माझी दोन हजार रुपये कमाई आठवड्याला कुठे गेली नाही. किंवा वर्षाला आता तसं बघायला तर तीस पस्तीस हजार कमाई माझी मजुरीची आहे. त्याशिवाय ही म्हणजे सत्तर ऐंशी हजाराच्या आसपास माझी वर्षाची कमाई. त्याशिवाय काजूसुद्धा माझं उत्पन्न आहे, बांबूचं उत्पन्न आहे, साग लागवड आहे सागाची, आप हापूस आंबासुद्धा लागवड आहे माझी. असं म्हणजे उत्पन्न माझं चालू आहे.
माझा मुलगा असा अंध असून सर्व काय कला करते आणि सगळा काय घरी माझे शेतीवाडी सगळा असा आणि संडास बाथरूम सगळा पाणी बिनी सगळा आतमध्ये हा. माझ्या मुलग्याला काहीतरी अशी मुली बघून मला घरी आणण्याची माझी इच्छा असा. तेव्हा माझी ती इच्छा खंय पूर्ण होई. माझा अपंग मुलगा असून सर्व काय करते, लोकाचा शेतीवाडीत जाऊन वावरता, सगळ्या काय कला शिकलेले हाय. माझी एक इच्छा की अशा मुली मला माझ्या मुलग्याला भेटली तर मी मुलीप्रमाणे सांभाळून घेणे, माझ्या घरी येऊन मी वागणूक चांगली करून घेणे, अशी माझी एक इच्छा असा. तेव्हा असा मुलं खंय माझ्या मुलगी आवडा फिरान येणारी अशा करणारी अशी मला मुलगी भेटाक होई.
आज आपण त्यांच्या आईची इच्छा जाणून घेतलेली आहे. मग कसं वाटलं विजय कदम यांचा प्रवास? खूप छान प्रवास होता ना? खरंच बघा, हे त्यांची तिन्ही मूर्ती आपल्या समोर आहेत. अं, विजय कदम आहेत, त्यांच्या मातोश्री आहेत, त्याप्रमाणे त्यांची बहिणीची मुलगी भाची, तिचा पण त्यांनी लहान असल्यापासून सांभाळ केलेला आहे. बघा, एवढा असून सुद्धा ते खचले नाहीयेत आणि ती मु- ती ती मुलगी त्यांचा खूप म्हणजे असा सांभाळ करते, ती पण कुठे लाजत नाही. तर आज आता ती आठवीला आहे आणि इथपर्यंत तिने त्याचा सांभाळ करून पुढील तिला ज्या त्यांनी सांगितलेलं आहे, जेवढं शिक्षण तुला करता येईल तेवढं मी तुला शिक्षण शिकवणार आणि तुला काय व्हायचं आहे ते पण करणार. एवढी त्याची जिद्द, त्या जिद्दीला सलाम. चला तर मग आपल्याला सर्वांचा मी निरोप घेतो, पुन्हा भेटूया. नमस्कार, धन्यवाद.